विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. पोलीस भरतीसाठी काही उपयुक्त प्रश्न दिलेले आहेत. भाग 2मध्ये काही प्रश्न टाकलेले आहेत. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. 1. जालना शहरातून वाहणारी कुंडलिका नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? 1 गोदावरी, 2 दुधना, 3 पूर्णा, 4 गिरिजा. बरोबर उत्तर 1 गोदावरी. 2. सातारा, सांगली व कोल्हापूर ही शहरे रिकामी जागा नदीच्या किनाऱ्यात वसली आहे. 1 कृष्णा, 2 गोदावरी, 3 भीमा, 4 कावेरी. बरोबर उत्तर 1 कृष्णा. 3. खालीलपैकी कोणती नदी धुळे जिल्ह्यातून वाहत नाही? 1 तापी, 2 पांझरा, 3 अरुणावती, 4 गिरणा. बरोबर उत्तर 4 गिरणा. 4. माणगंगा ही नदी रिकामी जागा नदीची उपनदी आहे. 1 कृष्णा, 2 कोयना, 3 नीरा, 4 भीमा. बरोबर उत्तर 4 भीमा. 5. सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी. 1 भीमा, 2 कुकडी, 3 कृष्णा, 4 तापी. बरोबर उत्तर 4 तापी. 6. कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून संबोधले जाते? 1 गोदावरी, 2 कृष्णा, 3 गिरणा, 4 कोयना. बरोबर उत्तर 1 गोदावरी. 7. खालीलपैकी नाशिक जिल्ह्यातून वाहणारी कोणती नदी नाही? 1 गिरणा, 2 मोक्षगंगा मोसम, 3 दारणा, 4 वैनगंगा.
बरोबर उत्तर 4, वैनगंगा. 8. यापैकी कोणती नदी महाराष्ट्रामध्ये वाहत नाही? 1 गोदावरी, 2 कावेरी, 3 कृष्णा, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर 2, कावेरी. 9. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही? 1 जळगाव, 2 नंदुरबार, 3 नाशिक, 4 धुळे. बरोबर उत्तर 3, नाशिक. 10. नागपूर जिल्ह्यातून यापैकी कोणती नदी वाहत नाही? 1 पंचम नदी, 2 कन्हान, 3 नाग नदी, 4 मुळा मुठा. बरोबर उत्तर 4, मुळा मुठा. 11. सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा या नदीचा संगम कोठे होतो? 1 नृसिंहपूर, 2 गुडल संगम, 3 अकलूज, 4 माचनूर. बरोबर उत्तर 1, नृसिंहपूर. 12. जालना शहरातून वाहणारी कुंडलिका नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? 1 गोदावरी, 2 दुधना, 3 पूर्णा, 4 गिरजा. बरोबर उत्तर 1, गोदावरी. 13. पुणे हे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसले आहे? 1 नीर व पवना, 2 मीना व भीमा, 3 मुळा व मुठा, 4 कऱ्हा व कुकडी. बरोबर उत्तर 3, मुळा व मुठा. 14. बांदिया व इंद्रावती नद्यांचा संगम रिकामी जागा या पोलीस मदत केंद्राजवळ आहे. 1 ताडगाव, 2 देसलीपेठा, 3 जिमलगट्टा, 4 दामरंचा.
बरोबर उत्तर 4, दमरंचा. 15. 2005मध्ये मुंबई शहरातील कोणत्या नदीमुळे पूरस्थिती तयार झाली होती? 1 ताळगाव, 2 बोरी, 3 मिठी, 4 तेरणा. बरोबर उत्तर 3, मिठी.